नमस्कार सर, आपलं स्वागत आहे. आझाद मैदानामध्ये आज आदिवासींच्या घराकरिता मोर्चा आलेला आहे, त्याचं आपण नेतृत्व करीत आहात. नेमक्या मागण्या काय आहे आणि सरकार या मागण्यांच्या संदर्भामध्ये आपल्याला न्याय देईल असा विश्वास वाटतो का?
नाही, मी vitthal lad, कष्टकरी शेतकरी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. आज आम्ही या ठिकाणी तुमच्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर पहिलं आहे की सरकार काय करेल आता हे सरकारलाच माहिती, कारण सरकारलाच काही कळत नाही आहे, कारण सरकार आहे कुठे ते शोधायला आलोय आम्ही इथे आझाद मैदानात. मुळात मुद्दा असा आहे की आमच्या मागण्या ज्या आहेत त्या अगदी बेसिक मागणी अशी आहे की आमच्याकडे असलेल्या जमिनी ज्या आहेत त्या काढून घेऊ नका, कारण त्या वर्षानुवर्ष आमच्या वाडवडिलांनी पिढीजात मालकीच्या जमिनी आहे, जिथे आमचा वर्षानुवर्षाचा रहिवास आहे, जिथे आमचं सगळं अस्तित्व आहे, तर ते पुसलं जाऊ नये आणि आम्ही आमच्या जमिनी सोडणार नाही हे सांगायला आलोय. गावठाणं मंजूर करा आदिवासींची, त्यानंतर आमच्या शेत जमिनी आहेत त्यांना संरक्षण द्या, तशी भूमी हक्क अभिलेखामध्ये नोंद करा. त्याचबरोबर ज्या मानवी सुविधा आहेत, वीज, पाणी, रस्ते, शाळा, दवाखाना, आरोग्य, ह्या सगळ्यांची आम्हाला आमच्या आदिवासी गावांमध्ये सोय करा. मुंबई शहरातले आदिवासी पाडे असल्यामुळे आणि मुंबईमध्ये असल्यामुळे मुंबई महानगरपालिकेने जो स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी एक नियम आहे की 15% निधी त्यांनी अनुसूचित जमातीसाठी स्पेशल रिझर्व राखीव ठेवायचा असतो, तर मुंबई महानगरपालिकेने जर 15% निधी त्यांच्या बजेटमधला मुंबईतल्या आदिवासी अनुसूचित जमातीच्या पाड्यांना हे करण्यासाठी राखून ठेवला तर प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा आहे तो आदिवासी पाड्यांचा विकास निश्चितच होऊ शकतो. जे रस्ते बिस्ते आज काहीच नाही आमच्या गावांमध्ये, तर ते होऊ शकतं. त्यामुळे आमच्या या बऱ्याच मागण्या अशा आहेत की ज्या घेऊन आलोय आम्ही.
मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत किंवा हद्दीबाहेर साधारणतः किती आदिवासी पाडे आहेत?
मुंबईच्या सरकारी सर्वे जो झालेला आहे आमच्या संघटनेच्या सगळ्या प्रयत्नानंतर, तर त्याच्यामध्ये स्वतः शासनाने 222 आदिवासी पाडे असल्याचं मान्य केलेलं आहे. तसं त्यांनी पुस्तकही काढलेलं आहे, जे सर्वे बुक प्रसिद्ध केलेलं आहे चर्नी रोडच्या आपल्या गव्हर्नमेंट प्रेसमधून. आणि आमच्या म्हणण्याप्रमाणे 500 पाडे होते, पण 222 तर 222, त्या 222 पाड्यांची गावठाणं घोषित करा अशी आमची मागणी आहे.
या गावठाणांमध्ये एकूण किती कुटुंब राहतात आणि त्यांची साधारण संख्या काय असावी?
नाही, जवळपास मुंबई शहरामध्ये एक 5 लाखापेक्षा जास्त आदिवासी लोक आहेत, जे ओरिजिनली इथे राहणारे लोक आहेत. कारण बांद्रा ते दहिसर आणि सायन ते मुलुंड हा सगळा ठाणे जिल्ह्याचा पूर्वीचा भाग होता. नंतर जेव्हा मुंबईची गरज, कारण हे लोक मुंबईत आलेले नाही, मुंबईची गरज मुंबई त्यांच्यापर्यंत गेलेली आहे. त्यामुळे जवळपास एक 60-1 हजार कुटुंब या ह्याच्यामध्ये उपनगरामध्ये राहतात अनेक वर्षापासून, पिढ्यानपिढ्या.
मूळ मागणी काय धरून चाललं?
मूळ मागणी आमच्या जमिनी आहेत त्या संरक्षित कराव्यात, गावठाणं द्यावीत, शेतजमिनी द्याव्यात, वनहक्क कायदा 2006 आहे त्याची अंमलबजावणी करावी.
भूमी अभिलेख आणि सिटी सर्वेला त्यांची तत्कालीन ब्रिटिश काळापासून नोंद आहे का?
नोंद करावी, म्हणजे भूमी हक्क अभिलेखामध्ये नोंद करावी. आम्ही वर्षानुवर्ष पीक पाण्याचे अर्ज भरतो, जिथे पिकं घेतो तिथे आम्ही घराखालच्या जमिनीला महानगरपालिकेनं कर लावावा म्हणून आम्ही अधिकृतपणे अर्ज केलेले आहेत.
हां
ह्याचं कुठलंच पाऊल सरकार याच्यावर काही उचलत नाही आहे. तर त्यासाठी म्हणून आम्ही त्यांना भेटायला आलेलो आहे आणि आम्ही मागणी केली मुख्यमंत्र्यांना भेटायची. आणि मुख्यमंत्री जर नाही मिळाले तर आम्ही त्यांना म्हणालो की मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत आशिष शेलार साहेब, त्यांची भेट झाली तर चालेल, पण मुख्यमंत्री किंवा ते पालकमंत्री.
हां. मग आजच्या मोर्चाला साधारणतः किती आदिवासी बांधव उपस्थित आहेत आणि
साधारण एक 3-4 हजार लोक आहेत, पण ते हे सगळेजण यासाठीच आलेले आहेत की वेगवेगळ्या Aarey colony, Sanjay Gandhi national park, film city, Goraigao, Madh island, Mulund Bhandup, Chitranagari, सगळीकडून वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेले आहेत.
धन्यवाद सर. रवी सर नमस्कार, स्वागत आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही सरकारशी कसा संवाद साधणार आहात आणि सरकार तुमच्या संवादाला दाद देईल असं वाटतंय का?
vitthal lad यांच्या नेतृत्वाखाली आज मुंबईतल्या हजारो आदिवासींनी आझाद मैदानावर धडक दिलेली आहे. या सर्वांचं आत्ताच्या घडीला दोन मागण्या आहेत. एकतर गावठाण घोषित, त्यांचे जे आदिवासी पाडे आहेत ते गावठाण म्हणून घोषित करावेत आणि ते जे पिढ्यानपिढ्या ज्या जमिनी कसतायत त्या त्यांच्या नावावर कराव्यात, त्यांच्या सातबारावर त्यांची नोंद केली जावी. या दोन मागण्या आहेत. या दोन मागण्या काही नवीन नाहीत. हे आदिवासींचं सुरुवातीपासूनचं म्हणणं आहे. आपल्याकडे आदिवासी विभाग असतो, आदिवासी मंत्री असतात, आदिवासींसाठी खास अधिकारी नेमले जातात, पण कुणीही तिकडे लक्ष देत नाहीयेत, कुणीही त्या आदिवासी पाड्यांवर जात नाही, त्यांची दखल घेत नाहीत. मात्र आज जर आदिवासी इथे स्वतःहून आलेले असतील या आझाद मैदानात तर त्यांची दखल सरकारने का घेऊ नये? आम्ही बघतो इथे सकाळपासून हजारो आदिवासी उन्हात उभे आहेत, बसलेले आहेत, परंतु सरकारला त्याची दखल घ्यायला वेळ नसावा बहुतेक. त्यामुळे सरकार नेमकं कुणासाठी काम करत आहे हा प्रश्न पडलेला आहे. आणि म्हणून एक आंबेडकरवादी कार्यकर्ता म्हणून, लोकांच्या दोष संघटनेचा एक कार्यकर्ता म्हणून मी आणि माझे सहकारी आम्ही बरीच लोक या ठिकाणी या आदिवासींना सपोर्ट द्यायला आलेलो आहोत. कारण आमची भूमिका तशी आहे, दलित, आदिवासी, मायनॉरिटी, अल्पसंख्याक, महिला, शेतकरी, कष्टकरी, कामगार या सगळ्यांना न्याय देण्याचं काम हे सरकार, ही विधानसभा करत नसेल तर याचं काय करायचं हा प्रश्न आता घेऊन आम्ही उभे आहोत इथे.
धन्यवाद. हा बोल.
माझं नाव अश्विनी निमले आहे. मी इथे मुलगाव आदिवासी गावठाणामध्ये राहते आणि ते आम्ही मोर्चे आलो आहे because आमचे जे घरं आहे ना ते गव्हर्मेंट ह्याच्या SRAमध्ये टाकतात आणि आम्हाला SRA लागू होत नाही. त्यासाठी आम्ही इथे आंदोलनासाठी आज उभे आहे. प्लस आमचे जे गावठाणं पाडे वगैरे आहे आरे साईडला, तिथे पण लोक म्हणजे अत्याचार करतात. ते प्लीज आमच्या जे वाड्या वगैरे आहे लोकांच्या वाड्यामध्ये घुसून ते लोक भाज्या वगैरे काढतात आणि त्यांना म्हणजे मारहाण करतात आणि त्यांना तिथून निघून जाण्यासाठी बोलतात आहे. तर ते आम्हाला नको आहे because आम्ही आधीपासून राहतोय आणि आमचे पुरावे पण आहेत. तरी ते लोक बोलतात आम्हाला की तुम्ही इथून जावा.
प्लस आम्हाला SRAमध्ये जबरदस्ती टाकलं जातं आहे, तर त्याचाच विरोध करण्यासाठी आज आम्ही त्या आझाद मैदानला आलो आहोत.
माझं नाव दिव्या आहे, दिव्या धोडिया. आणि आम्ही इथे ॲक्च्युली आंदोलनासाठी आलो आहे, आदिवासी आंदोलन. गेल्या 40 वर्षापासून जे सर आहेत आमचे, vitthal lad sir, ते लढत आहेत आणि इथे गावठाण घोषित होत नाहीये. आणि मुंबईमध्ये असं सांगितलं गेलं की इथे आदिवासी लोक राहत नाही. सो ओव्हरऑल त्यांना हेच दाखवायचं की इथे आहेत मुंबईमध्ये आजही आदिवासी एक्झिस्ट करतात म्हणून.
तू राहतेस कुठे?
मुंबई, मुंबई अंधेरी, अंधेरी MIDC.
कुठे? अंधेरीला. अंधेरीला आदिवासी पाडा आहे तिथे.
हो, MIDCला आहे.
तुझं शिक्षण काय झालं?
मी ग्रॅज्युएट आहे, BCom.
सध्या काय करतेस?
सध्या तर मी जॉब करते.
हा, मग आता तुझ्या बरोबरच्या ज्या मुली आहेत, मुलं आहेत, यांची संख्या काय आहे? या आंदोलनात ते सहभागी झालेत?
हो, झाले आहे.
मग प्रमुख मागणी काय ठेवतेस सरकारकडे?
की आमचं जे आहे, आम्हाला SRA मध्ये जायचं नाहीये. जे गावठाण आम्हाला दिलंय आधीपासून, ते तसं गावठाण घोषित केलं झालं पाहिजे.
साधारणतः किती घरं आहेत तुमच्या त्या पट्ट्यामध्ये?
आमच्या पट्ट्यामध्ये 300च्या आसपास घरं आहेत.
त्या लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या सरकार दरबारी मांडल्या जातात, पूर्ण ऐकून घेतलं जात नाही.
हां, आम्ही खूप लेटर्स वगैरे दिले आहेत, पण ते अजून त्यांच्या म्हणजे काही रिस्पॉन्सच देत नाही त्यांच्याकडून.
मग हे आंदोलन तसंच सुरू राहील आणि प्रत्येक आंदोलनाला येणार आहेस.
हो. हो.